श्री गणेशाय नमः. OmNamahShivaya. शिवलीलामृतातल्या एका खूप महत्वाच्या बोधप्रद कथेवर आज आपण बोलणार आहोत.
हो, ही कथा स्कंदपुराणातल्या ब्रह्मोत्तर खंडात येते. राजा कल्माषपादाची कथा.
अगदी. इक्ष्वाकू वंशातला हा राजा, ज्याला शापामुळे राक्षस रूप मिळालं होतं, त्याचा गोकर्ण क्षेत्री कसा उद्धार झाला हे आपण आज पाहूया.
तर मग सुरुवात करूया.
राजा मित्रसह, हो ना? त्याला सौदास असंही म्हणायचे.
हो, सौदास. तर हा राजा एकदा शिकारीला गेला असताना घडलं असं की नकळत त्याने एका राक्षसाला मारलं.
आणि मग त्या राक्षसाचा भाऊ सूड घ्यायला आला, आचार्याचं रूप घेऊन.
बरोबर, अगदी राजाच्या सेवेत हजर झाला तो आणि संधीची वाट पाहू लागला.
ती संधी त्याला मिळाली पितृतिथीच्या दिवशी.
हो, राजाने आपले गुरु वसिष्ठ मुनींना भोजनासाठी बोलावलेलं आणि तेव्हा या कपटी आचार्याने काय केलं?
मानवी मांस वाढलं वसिष्ठांच्या पानावर. भयंकर.
कल्पनाच करवत नाही. पण वसिष्ठ तर त्रिकालज्ञानी, त्यांना लगेच कळलं हे. साहजिकच. आणि ते प्रचंड संतापले. त्यांनी तात्काळ राजाला शाप दिला.
काय शाप दिला?
अरे राजा, तू मनुष्यभक्षक राक्षस होशील, असा थेट शाप.
बापरे, राजा पण चिडला असणार मग.
हो ना, तोही काही कमी नव्हता. त्याने पण प्रतिशाप द्यायला हातात पाणी घेतलं, पण
पण राणी मदयंतीमध्ये आली.
अगदी. तिने त्याला शांत केलं. म्हणाली, महाराज थांबा, गुरूंना शाप देणं शिष्याला शोभत नाही, हे पाप आहे, नरकवास मिळेल.
किती समंजसपणा! गुरूंचा आदर किती महत्वाचा आहे हे इथे दिसतं. मग राजाने काय केलं त्या पाण्याचं?
त्याने ते शापाचं पाणी स्वतःच्या पायांवरच टाकलं आणि त्याचे पाय काळे झाले, म्हणजे कल्मषयुक्त.
अच्छा, म्हणून त्याला कल्माषपाद म्हणू लागले.
बरोबर. पण नंतर वसिष्ठ ऋषींना जेव्हा सत्य परिस्थिती कळली, म्हणजे आचार्याच्या कपटाबद्दल, तेव्हा त्यांनाही वाईट वाटलं. मग त्यांनी उशाप दिला, म्हणजे शापाला थोडी मर्यादा घातली.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले की ठीक आहे, तू 12 वर्षांनी या शापातून मुक्त होशील, पण तोवर ते राक्षसी जीवन अटळ होतं.
आणि ते राक्षसी जीवन म्हणजे खूपच भयानक असणार.
हो, तो राक्षस रूपात वनात भटकू लागला, जे मिळेल ते खाऊ लागला. आणि अशातच एके दिवशी त्याला एक तरुण ब्राह्मण जोडपं दिसलं वनामध्ये.
काय झालं?
राक्षसी बुद्धी त्याची, त्याने त्या ब्राह्मणाला पकडलं खाण्यासाठी.
अरे रे, मग?
त्याची पत्नी ती ब्राह्मणी खूप विनवणी करू लागली, महाराज, तुम्ही तर गोब्राह्मण प्रतिपालक म्हणून ओळखले जाता, सोडा माझ्या पतीला, हे ब्रह्महत्येचा पाप करू नका, असं म्हणाली ती.
पण राक्षस रूपात असलेल्या राजावर त्याचा काही परिणाम झाला?
नाही, राक्षसी वृत्तीपुढे त्याला काहीच सुचलं नाही. त्याने त्या ब्राह्मणाला खाऊन टाकलं.
आणि?
एवढ्यावरच थांबला नाही तो. त्याने त्या ब्राह्मणाच्या अस्थी त्या पत्नीसमोर फेकल्या असं म्हणतात.
हो.
किती क्रूरता!
त्या स्त्रीच्या दुःखाला काही पारावार राहिला नाही. ती प्रचंड दुःखी झाली आणि तितकीच क्रोधितही.
तिने शाप दिला असणार मग राजाला.
दिला. दुसरा शाप. ती म्हणाली, अरे नराधमा, जसा तू मला पतिसुखापासून दूर केलास, तसाच तू जेव्हा तुझ्या पत्नीबरोबर संग करशील त्याच क्षणी मरशील.
बापरे, म्हणजे पहिला शाप शरीराला आणि दुसरा थेट मृत्यूचा. मग?
असा शाप देऊन ती पतीच्या अस्थी घेऊन सती गेली. अग्नीत प्रवेश केला तिने.
काय भयानक घटलाय त्या. मग पुढे काय झालं राजाचं? 12 वर्षांनी तो शापमुक्त झाला का?
हो, वसिष्ठांच्या शापानुसार 12 वर्षांनी तो राक्षस रूपातून मुक्त झाला, परत मनुष्यदेह मिळाला. पण
पण आता ब्रह्महत्येचं पातक लागलं होतं त्याला आणि त्या स्त्रीचा शापही होताच.
अगदी. ब्रह्महत्या म्हणजे मोठं पातक आणि त्या स्त्रीचा शाप तर जीव घेणा होता. यामुळे राजा खूप दुःखी झाला, त्याला खूप पश्चाताप झाला.
त्याला शांती मिळत नव्हती मग?
नाही, तो अनेक तीर्थक्षेत्री फिरला, पण मन शांत होईना. ब्रह्महत्येचं पातक काही जाईना. फिरता फिरता तो मिथिला नगरी जवळ आला.
आणि तिथे त्याची भेट झाली गौतम ऋषींशी.
हो, थोर तपस्वी गौतम ऋषी. राजाने आपली सगळी कर्मकहाणी त्यांना सांगितली, पश्चाताप व्यक्त केला.
ऋषींनी काय सल्ला दिला मग?
ऋषींनी त्याला धीर दिला आणि एका अत्यंत पवित्र क्षेत्राबद्दल सांगितलं, ते म्हणजे गोकर्ण क्षेत्र.
गोकर्ण, ज्याला भूकैलास म्हणतात.
बरोबर, पृथ्वीवरचा कैलास. गौतम ऋषी म्हणाले, मी नुकताच तिथून आलो आहे. तिथे साक्षात शिवशंकर वास करतात.
आणि त्यांनी तिथे घडलेला एक प्रसंग सांगितला ना राजाला, एका चांडाळ स्त्रीच्या उद्धाराचा?
हो, ती कथा फार महत्वाची आहे. ती स्त्री जन्मांध होती, अनेक रोगांनी ग्रस्त होती, पापीण होती. पण योगायोगाने शिवरात्रीच्या दिवशी ती गोकर्ण क्षेत्रात पोहोचली, नकळतपणे.
तिथे काय झालं?
तिथे जमलेल्या शिवभक्तांच्या संगतीत तिलाही उपवास घडला, जागरण झालं. भुकेने व्याकुळ झाल्यावर कुणीतरी तिला बेलाचं पान दिलं असेल, तर हे काय खायचं म्हणून तिने ते रागानेच फेकलं.
आणि ते नेमकं शिवलिंगावर पडलं.
अगदी. म्हणजे नकळत का होईना तिच्या हातून शिवपूजा घडली. उपवास, जागरण आणि बिल्वपत्र अर्पण.
आणि या नकळत केलेल्या पूजेचं फळ काय मिळालं?
मरणानंतर तिला न्यायाला यमदूत नाही तर शिवदूत आले. विमानात बसवून तिला शिवलोकी घेऊन गेले.
अविश्वसनीय. नकळत केलेल्या कर्माचं इतकं मोठं फळ.
म्हणूनच गौतम ऋषी राजाला म्हणाले, हे राजा, तू सुद्धा गोकर्ण क्षेत्री जा, तिथे महाबळेश्वर नावाचं शिवलिंग आहे. त्याची शिवरात्रीला मनोभावे पूजा कर, तुझा उद्धार नक्की होईल.
आणि राजाने ते ऐकलं. तो गेला गोकर्ण क्षेत्री.
हो, पूर्ण श्रद्धेने, पश्चाताप दग्ध अंतःकरणाने त्यांनी शिवरात्रीला महाबळेश्वर लिंगाची पूजा केली, अभिषेक केला, प्रार्थना केली.
आणि भगवान शंकर प्रसन्न झाले असणार.
झालेच. भोलेनाथ ते भक्ताच्या हाकेला लगेच धावतात.
राजाची भक्ती पाहून, त्याचा पश्चाताप पाहून ते प्रसन्न झाले.
मग काय झालं? ब्रह्महत्येचं पातक गेलं का?
त्याच क्षणी भगवान शंकर प्रसन्न होताच त्याच्या ब्रह्महत्येचा पातक नष्ट झालं. आकाशमार्गे एक दिव्य विमान आलं.
आणि राजा?
राजाने दिव्य देह धारण केला आणि शिवगणांसोबत तो शिवलोकी गेला. त्याला स्वरूपता मुक्ती मिळाली. ही कथा नकळत घडलेल्या पूजेचं सामर्थ्य जर एवढं आहे, तर मग आपण श्रद्धेने जाणीवपूर्वक केलेल्या भक्तीचं फळ किती मोठं असेल?
बरोबर. पण यातून हेही शिकायला मिळतं की कर्माची फळं भोगावी लागतातच. राजाला शाप भोगावे लागले, दुःख सहन करावं लागलं.
पण
पण पश्चाताप आणि खरी भक्ती असेल तर ईश्वर त्यातून मार्गही काढतो.
अगदी. त्या चांडाळ स्त्रीची पूजा नकळत घडली, पण राजाने जाणीवपूर्वक पश्चातापाने पूजा केली. त्याचं महत्त्व वेगळं आहे.
गोकर्ण क्षेत्राचं महात्म्य, शिवरात्री व्रताची ताकद आणि शिवाच्या भक्तीची अगाध लीला, सगळंच या कथेतून आपल्याला कळतं.
हो, आणि कळत नकळत केलेलं चांगलं काम किंवा देवाचं नुसतं नाव घेणं सुद्धा वाया जात नाही, हेही दिसतं.
खरं आहे. श्रद्धा किती महत्वाची आहे हे पुन्हा एकदा जाणवतं.
मित्रांनो, आपल्याही आयुष्यात कधीकधी असे क्षण येतात नाही का, जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं, पण कुठून तरी एक आशेचा किरण येतो, मदत मिळते. कदाचित ती अशीच काहीशी ईश्वरी कृपा असते.
नक्कीच. चला तर मग त्या कृपाळू परमेश्वराचं पुन्हा एकदा स्मरण करूया.
OmNamahShivaya.
श्री सांब Sadashivarपणमस्तू. शुभम भवतु.